गुहागरच्या राजकारणात आज एक मोठी उलथापालथ झाली असून शिवसेना Thackeray गटाला आणि स्थानिक आमदार भास्कर जाधव यांना मोठा धक्का बसला आहे. Thackeray गटाच्या अनेक प्रमुख नेत्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत अधिकृतपणे प्रवेश केला आहे. या पक्षप्रवेश सोहळ्यामुळे गुहागरमधील राजकीय समीकरणे बदलण्याची चिन्हे आहेत. गुहागरमधील हेदवताड येथील खारवी समाज भवन येथे हा भव्य प्रवेश सोहळा पार पडला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत तसेच पालकमंत्री उदय सामंत आणि मंत्री भरत गोगावले यांच्या उपस्थितीत Thackeray गटाच्या अनेक महत्त्वाच्या नेत्यांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे. यात Thackeray गटाच्या महिला तालुका प्रमुख आणि माजी जिल्हा परिषद सदस्या नेत्रा ठाकूर, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष महेश नाटेकर यांच्यासह 3 माजी सभापतींचा समावेश आहे. या नेत्यांच्या प्रवेशामुळे Thackeray गटाला गुहागरमध्ये मोठा हादरा बसला आहे. यावेळी बोलताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नव्याने प्रवेश केलेल्या नेत्यांचे स्वागत केले आणि त्यांच्या प्रवेशामुळे महायुतीची ताकद वाढल्याचे सांगितले. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.